हॅलो फ्रेंड्स, ही भाजी सर्वांना माहिती असेल. शेतामध्ये गवत म्हणून सर्वत्र ही रानभाजी उगवलेली असते. तर चिवळ ह्या भाजीचं नाव. तर बघूया रेसिपी. फोडणीसाठी एक चमचा तेल, तेलामध्ये जिरे मोहरीचा मस्त खमंग तडका बसल्यावर दोन कांदे फ्राय करून घ्यायचे. कांदे सॉफ्ट झाल्यावर त्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची. एक ते दोन मिनटं कांद्याबरोबर छान परतून घ्यायची. आलं लसणाचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर त्यामध्ये हळद, तिखट, धने पावडर, मीठ, चवीनुसार सगळे मसाले घालून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे व त्यानंतर त्यामध्ये घालायचे दोन मीडियम आकाराचे टोमॅटो, तेही मी ओबडधोबड चिरून घेतलेले आहेत. टोमॅटोचा वापर इथे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. दोन मिनटं झाकण ठेवून टोमॅटो सॉफ्ट करून घ्यायचे आहेत. आता आपले टोमॅटो छान सॉफ्ट झाले आहेत. बारीक चिरून घेतलेली चिवळ घालून झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. चिवळ अगदी सॉफ्ट होऊन जाते. वेगवेगळ्या भागांमध्ये या भाजीला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. या भाजीमध्ये पोषक तत्व, पाण्याचा अंश भरपूर असल्यामुळे उन्हाळ्यात शरीराला थंड करण्याचं काम ही करते. बऱ्याच आजारांवर ही भाजी गुणकारी आहे. भाजीला छान पाणी सुटलेलं आहे, ते आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनटं इकडून तिकडून फिरवून ही भाजी लगेच शिजल्या जाते. वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची. खायला अगदी रुचकर, थोडीशी आंबट टेस्ट ह्या भाजीची असते. तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. उन्हाळ्यात एकदा तरी ही भाजी खायला हवी. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. Thank you.